कर्नाळा घाटात खाजगी बसचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, सव्वीस प्रवासी जखमी. रविवारी उशिरा रात्री कर्नाळा खिंडीत खाजगी प्रवास बस पलटल्याची गंभीर घटना घडली. ओमकार ट्रॅव्हलच्या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते. या अपघातात सव्वीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. अमोल तळवडकर या प्रवाशाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. ही खाजगी बस मुंबईहून कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे निघालेली होती. रात्री सुमारे अकरा वाजता कर्नाळा घाट उतरत असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्याच्या कडेला उलटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. काही प्रवासी बसखाली अडकलेले होते, त्यांना जेसीबीच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. स्थानिक प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघाताचं कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. निष्काळजीपणे वाहन चालवून अपघात घडवून आणल्यामुळे बस चालक सुनील गुरव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या चालक फरार आहे. आम्ही सर्वजण झोपलेलो होतो. अचानक जोरात झटका बसला आणि बस पलटी झाली. आरडाओरड सुरू झाली. काही जण बाहेर पडले, पण काही जण बस खाली अडकले. नशिबानं काही वेळात मदत पोहोचली आणि आम्हाला बाहेर काढलं.
डिझेल भरण्यासाठी निघाली. त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे, आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारतात तशी टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली, ती फरफटत अशी पुढे गेली गाडी. त्याच्यानंतर हा अपघात घडला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
तरी पस्तीस चाळीस माणसं होती सगळे,
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी चोवीस पंचवीस जखमी झालेले आहेत. त्यातले थोडे भरपूर आहे. माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, त्याला मी स्वतः ते गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते दीड दोन वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटते तुम्हाला का दारू पिऊन चालवलं? कारण
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो गाडी स्पीडमध्ये होती तो.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कशी तब्येत आहे तुमच्या मुलीची?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढे आपण प्रयत्न होऊ तेवढं आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी खाजगी अं, बसचा असा अपघात होत असतो?
याबरोबर सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा एवढे आपले गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुलतं, पण दलाल लोकांकडे सातशे आठशे रुपयाला ते तिकीट भेटतात.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव भरत शेटकर.